बेकायदेशीररित्या गॅस भरून देणाऱ्या दोन ठिकाणी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस आणि Kolhapur आतील विशेष पथकानं कारवाई करत चौतीस गॅस सिलेंडरसह एक लाख सत्तेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी उत्तम पाटील आणि चरण सुतार या दोघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. बेकायदेशीररित्या सिलेंडरमधला गॅस वाहनांमध्ये भरला जात असल्याची माहिती मिळताच इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस आणि Kolhapur आतील विशेष पथकानं छापा टाकला. त्यावेळी उत्तम पाटील यांच्या घरात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर गॅस सिलेंडरचा साठा सापडला. या कारवाईत विविध कंपन्यांचे चौदा गॅस सिलेंडर, डिजिटल वजन काटा, दोन इलेक्ट्रिक मोटारी, गॅस भरण्यासाठीचं साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर डेक्कन चौक परिसरातील एका पत्र्याच्या शेडवर छापा टाकून चरण सुतारला ताब्यात घेतलं. सुतार एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरत होता. या कारवाईत वीस गॅस सिलेंडर, डिजिटल वजन काटा, दोन इलेक्ट्रिक मोटारी असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. इचलकरंजीत अशा प्रकारे बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडर भरून देणाऱ्यांची संख्या वाढत असून हा धोकादायक प्रकार रोखण्याची गरज आहे.